आपल्या दिवसाची सुरुवात करणारा हा चहा मूळचा भारतीय नव्हेच. मग तो आला तरी कुठून आणि कधी? तर चहाचं मूळ ठिकाण आहे चीन. सुमारे 5000 वर्षांपूर्वी चीनमधील सम्राट शेन नोंग यांनी पहिला चहा बनवला. भारताला चहाची ओळख 18व्या शतकात ब्रिटिश राजवटीत झाली, पण ब्रिटिश त्यावेळी स्वतःसाठी चहा बाहेरून मागवायचे. सन 1823 मध्ये मेजर रॉबर्ट ब्रूस यांना आसाममध्ये चहाची झाडे आढळली. मग त्यांनी ओळखलं की भारतात सुद्धा चहाची लागवड केली जाऊ शकते. मग आसाम आणि दार्जिलिंग येथे चहाची व्यावसायिक लागवड सुरू केली. अशा प्रकारे चहाचा भारतामध्ये प्रवास सुरू झाला आणि तो इतका वाढला की आज भारत चहा उत्पादनात जगातील दुसरा मोठा उत्पादक आहे. पण त्यावेळी इंग्रज चहा पाण्यातून उकळून प्यायचे, म्हणजेच ब्लॅक टी. हळूहळू भारतीयांना चहा आवडू लागला, पण तो फिका चहा त्यांना रुचला नाही. त्यांनी त्यामध्ये दूध, मसाले घालून भारतीय मसाला चहा बनवला आणि तोच चहा आज निव्वळ गरज नसून एक इमोशन बनला. मित्रांसोबत गप्पा असोत, कार्यक्रम असोत, मैफिल असू दे किंवा बिझनेस मीटिंग किंवा भांडण किंवा कोणतंही कारण नसो, चहा हवाच. हा आहे आपल्या एक कप चहाचा प्रवास. एक कप चहा म्हणत तुम्ही दिवसातून किती वेळा चहा घेता, मला कमेंट करून सांगा आणि ही रील शेअर करा तुमच्या चहाप्रेमी मित्रांसोबत.